साबा ने अपने बेरहम राइवल के जबड़ों में अपनी बेटी को दम तोड़ते देखा था। मात्सुमी ने हासिल की थी ताकत।
लगेच नॉस्टॅल्जिया झाला असेल ना? तर आज आपण दोन सिंह भावंडांची गोष्ट जाणून घेणार आहोत, ज्यांचं नाव होतं Tau आणि Bandar, ज्यांना फॅमिलीपासून कायमचं वेगळं व्हावं लागलं आणि त्यांनी त्यानंतर स्वतःचं अस्तित्व सिद्ध करून दाखवलं आणि आपली लेगसी तयार केली. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर Tau आणि बांडरचं कुटुंब म्हणजे सव्हानाच्या जंगलामधली पॉवरफुल फॅमिली होती. त्या दोन्ही भावांचा जन्म Xakanaka प्राईडमध्ये म्हणजे Xakanaka सिंहांच्या कळपात झाला होता. त्यांचे वडील सगळ्यांचा म्होरक्या आणि त्यांचा काका वडिलांचा राईट हँड, आणि वडील काकाच्या विशाल अशा किंगडममुळे त्यांना त्रास द्यायची कोणाचीच हिंमत नव्हती आणि त्यांची आई त्यांना कधीच उपाशी ठेवायची नाही. त्यामुळे Tau आणि बांडरचं बालपण एकदम मस्त गेलं. त्यांच्या कळपात बऱ्याच तरुण सिंहिणी होत्या, ज्या मिळून म्हशींची शिकार करायच्या. कधी कधी तरस यायचे त्यांचं शिकार हिसकवायला, पण त्या सिंहिणी माशी उडवल्यासारखं त्यांना हाकलवून द्यायच्या. मग Tau आणि Bandar 10 महिन्यांचे झाले तेव्हा ते आईबरोबर शिकारीला जायला लागले. एकदा हा सिंहांचा कळप एकट्या म्हशीवर हल्ला करत होता आणि Tau पळत आला आणि त्याने त्या म्हशीवर झडप घातली आणि Bandar तो झाडामागे लपून हे सगळं बघत होता. आणि तेवढ्यात एक हरिण चुकून त्या ठिकाणी आलं आणि या सिंहिणींनी त्या हरणाला मारलं. मग या शिकारामुळे Tau आणि बांडरला पोट भरून खायला मिळालं. आता Tau म्हणजे कसा होता, तर तो थोडा चपळ होता. तो काय करायचा की हरणांची पिल्लं दिसली की त्यांना पकडायची प्रॅक्टिस करायचा. आणि Bandar तो ताओच्या एक्झॅक्ट अपोजिट म्हणजे थोडा फट्टू होता. तो कुटुंबाने केलेल्या शिकारांवरच तुटून पडायचा. आता या सिंहाच्या कळपातील दोन नर आपला इलाका लघवीने मार्क करायचे, जेणेकरून तो इलाका त्यांचा आहे असं बाकीच्यांना कळेल आणि दुसरे सिंह इथे यायची हिंमत करणार नाही. पण तरीही एकदा काही भटके सिंह या कळपाच्या एरियात आले. आता भटके सिंह असतात ना, ते काय करतात की ते नवीन कळपांचा ताबा मिळवायला इकडे तिकडे फिरतात. कळपांचे मेन सिंह असतात त्यांच्याशी घमासान युद्ध करतात. ते युद्ध जिंकले की वाईट गोष्ट म्हणजे त्यांच्या बछड्यांना ते मारतात, म्हणजे कळपातल्या मुख्य सिंहाची वंशावळ पुढे वाढायला नको म्हणून, आणि त्या कळपातल्या सिंहिणींसोबत मिलन करून पुन्हा वंश वाढवतात. तर भटके सिंह आणि Xakanaka कळपातल्या मुख्य सिंहांसोबत जबरदस्त लढाई सुरू झाली, जी खूप वेळ चालली. त्यात सिंहिणी सुद्धा लढायला पुढे आल्या. या लढाईत या कळपातले सिंह जिंकले आणि तो भटका सिंह हरला. तो भटका सिंह लगेच पळून गेला आणि Tau आणि Bandar यांनी पहिली लढाई आपल्या डोळ्यांनी पाहिली.
पण ही लढाई बघून ते दोघे घाबरले होते. पण आईने त्यांना चाटून आधार दिला की जंगलात हे रोजचंच आहे आणि सव्हानात जगायचं असेल तर लढायला शिका. मग दिवस गेले. Tau आणि Bandar 18 महिन्यांचे झाले. ते शिकारीत आई आणि मावशींची मदत करायला लागले, हरणांचा पाठलाग करायला लागले. आणि काही महिन्यांनी जेव्हा हे कुटुंब विखुरलं तेव्हा तो भटका सिंह परत आला, ज्याला याआधी त्यांनी पळवलं होतं. पण यावेळी Tau आणि बांडरचे वडील एकटे होते आणि त्यांचं वय झालं होतं. पण यावेळी सिंहिणींनी त्यांना साथ दिली नाही, कारण त्यांना आता नव्या ताकदवान नराची गरज होती. मित्रांनो, जंगलात भावनांपेक्षा सर्व्हायवल जास्त महत्वाचं असतं. आता Tau आणि बांडरचे वडील यावेळेस लढाई हरले आणि Tau आणि Bandar या लढाईपासून लांब होते, कारण ते तितके परिपक्व झाले नव्हते. शेवटी त्या भटक्या सिंहाने कळपाचा ताबा घेतला. Tau आणि बांडरचे वडील जखमी होऊन ते निघून गेले. आता नवा राजा तो भटका सिंह झाला होता. तो Tau आणि बांडरकडे त्यांना मारायला धावला, पण Tau आणि Bandar घाबरून पळाले, कारण पकडले गेले असते तर हमखास मृत्यू निश्चित होता. पण नशिबाने तो भटका सिंह थकलेला होता आणि Tau आणि बांडरचा जीव वाचला. आणि त्यानंतर त्या दोघांचा जंगलात एकटा प्रवास सुरू झाला. आता Tau आणि Bandar एकटे होते. 4 दिवस उपाशी राहिल्यानंतर त्यांना गिधाड दिसलं. ते मांस खात होतं. मग Tau लगेच त्या सडलेल्या मांसावर तुटून पडला. पण Bandar तो घाबरला होता, कारण त्या भटक्या सिंहाने त्याच्या मनात दहशत बसवली होती. पण बांडरला खूप भूक लागली होती, म्हणून तो ताऊसोबत सडलेलं मांस खायला लागला. असे बरेच दिवस गेले आणि Tau आणि Bandar जिकडे होते तिथे खूप म्हशी होत्या. त्यात म्हशींची पिल्लही होती. Tau आणि Bandar एका म्हशीच्या पिल्लाचा पाठलाग करायला मागे गेले, पण म्हशींचा कळप जंगलात गायब झाला. मग पाठलाग करताना ते एका पॉवरफुल सिंहाच्या एरियात घुसले. अचानक एक जोरदार गर्जना ऐकू आली. पण हे दोघे आता भटके सिंह आहेत हे त्यांना विसरून चालणार नव्हतं. आता भटक्या सिंहांसाठी दोन गोष्टी महत्वाच्या. गर्जना जिथून ऐकू येते तिकडे जायचं नाही आणि एकमेकांची साथ सोडायची नाही. पण Tau दुर्लक्ष करून त्या गर्जनेकडे धावला. त्या ताकदवान सिंहाने ताऊला पाहिलं आणि त्याच्यावर हल्ला केला. Tau सुद्धा त्याला बेधडक भिडला, पण समोरचा खूपच पॉवरफुल होता. जोरदार लढाई झाली आणि Tau कसाबसा पळून गेला. त्याला बऱ्याच जखमा झाल्या होत्या. मग काही काळाने त्याच्या बाहेरच्या जखमा भरल्या, पण आतल्या जखमा त्या बरीच वर्ष लागली भरायला. मग पावसाळा आला. Tau आणि Bandar 3 वर्षांचे आणि ताकदवान झाले. त्यांचा आता लूक बदलायला सुरुवात झाली. त्यांची आयाळ आणखी गडद आणि दाट व्हायला लागली. पण अजूनही ते बाकीच्या सिंहांच्या एरिया बाहेर राहून सर्व्हाइव्ह करत होते. बांडरला बरेचदा फुकटचं खायला मिळायचं. एकदा बांडरला काही सिंहिणी शिकार करताना दिसल्या. तो त्यांच्यात मिसळला. खरं तर तो फक्त पोट भरण्यासाठी गेला होता. दुसरीकडे Tau एका सिंहिणीच्या प्रेमात पडला आणि तितक्यात त्याला सिंहिणीच्या कळपातल्या राजाची गर्जना ऐकू आली. मग ताऊला आपलं सगळं लहानपणीचं दुखणं आठवलं आणि तो तिथून गप्प पळाला.
आता Tau आणि Bandar दोघेही हरवले होते. ताओने लघवी करून एक झाड मार्क केलं आणि गर्जना देत बांडरला हाका मारायला लागला, कारण एकटं जंगलात राहणं तसं धोकादायक होतं. मग दिवसाच्या शेवटी ते एकमेकांना परत भेटले. आणखी एक वर्ष गेलं. Tau आणि Bandar आता पूर्ण प्रॉपर वयात आले होते. त्यांना एका सिंहिणीचा गंध मिळाला. Tau तिच्याकडे गेला, पण तेवढ्यात त्या एरियाचा सिंह तिकडे आला. पण Tau आत्ता स्ट्रॉंग होता. ताओने त्या सिंहाला येताना बघितलं आणि शत्रूवर मोठी झडप घातली. आता दोघांमध्ये जबरदस्त फाईट सुरू झाली. पण ताओसाठी ही फाईट फक्त स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी नव्हती, तर त्याला लहानपणापासूनच्या त्या जखमा कायमच्या पुसून टाकायच्या होत्या. ताओच्या डोळ्यात एकच गोष्ट होती, ही फाईट जिंकायचीच. आणि घमासान युद्ध सुरू झालं. त्यातच ताओने एक जोरदार पंजा मारला आणि समोरच्या सिंहाची फाटली. तरी समोरचा सिंह काही कमी नव्हता, तो तरीही लढत होता. फाईट सुरू असताना बांडरने एंट्री घेतली. आता समोरच्या सिंहाची फाटली, कारण आता अपोनंट एक नव्हता तर दोन होते. आणि त्याला कळलं दोघे त्याला जिवंत सोडणार नाहीत. शेवटी तो सिंह पळून गेला आणि ही फाईट Tau आणि Bandar जिंकले आणि त्या किंगडमचे राजे बनले. ही लढाई बघून तिथला कळपातल्या सिंहिणी सुद्धा घाबरल्या होत्या. पण जसं मगाशी म्हणालो, मादी सिंहीण जो नर फाईट जिंकतो त्याच्याकडे जातात आणि आपला संसार थाटतात. आता ती मादी तावकडे आकर्षित झाली होती. तर काय, बदल हा निसर्गाचाच नियम आहे. डार्विनने सर्व्हायवल ऑफ the fittest बद्दल सांगितलंच आहे. पण या स्टोरीत महत्वाची गोष्ट म्हणजे Tau आणि Bandar दोन्ही भावाने एकमेकांची साथ कधीच सोडली नाही. अर्थ टच प्रोडक्शनने लायन ब्रदरहुड या नावाने दोन्ही भावांची ही स्टोरी कव्हर केली, ज्याला 2008मध्ये वाईल्ड स्क्रीन पांडा अवॉर्ड्समध्ये अर्काईव्ह न्यू मीडिया अवॉर्ड मिळाला. तुम्हाला Tau आणि Bandar या दोन्ही भावांची स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.